नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे आणि व्यक्तही व्हायला पाहिजे. मी असं का म्हणते बरं? कारण की आपला आजचा विषयच असा आहे की सगळ्यांनी सगळं व्यक्त व्हायला पाहिजे. मग ती स्त्री असो किंवा पुरुष असो. पुरुष तसे स्त्रियांच्या मानाने जरा जास्तच व्यक्त होतात आणि स्त्रिया कुठेतरी कमी पडतात, हे आपण मान्य करायला हवं. कारण त्याचं कारणही तसंच आहे. पुरुषप्रधान संस्कृती असल्यामुळे आपल्यावर लहानपणापासून असेच संस्कार झालेत. पण आता काळ बदललाय. गेल्या 10 वर्षापासून आपल्या मुलीही आणि आजच्या स्त्रियाही व्यक्त व्हायला लागल्यात. पण त्या किती हो? फक्त 20%. पण त्या राहिलेल्या 80% महिलांचं काय, याचा विचार तुम्ही केलाय? प्रत्येकाने मी सांगते ही गोष्ट ऐका आणि मग व्यक्त व्हायला चला तर आपण गोष्टीला सुरुवात करूया. सुनीता ही सर्वसाधारण गृहिणी. मुलं, सासू सासरे, नवरा यांचं करण्यातच तिचा पूर्ण दिवस निघून जायचा आणि ते केलंच पाहिजे, कारण की यातच खरं सुख आहे. पण त्याचबरोबर आपली मतंही मांडली पाहिजेत याचं सुनीताला कधीच याची काळजी नव्हती बरं का. तिच्या मनात पण कधी यायचं नाही की मला असं वाटतं की मी हे करावं. त्यामुळे ती रोज रुटीन होईल तसाच दिवस घालवायची. एके दिवशी ती तिच्या मुलाला शाळेत सोडायला गेली. शाळेत तिने मुलांना सोडलं आणि बाहेर येत असताना तिला 4-5 मैत्रिणींचा ग्रुप दिसला. तर तिने त्याच्या सहज डोकावलं की काय चाललंय गं? तर त्या मैत्रिणी बोलल्या, अरे काय नाही, आम्ही तुलाच बघत होतो, कारण की ना आपण ना पिकनिकला जायचंय. ती म्हणाली पिकनिक? तर ती म्हणाली हो, आता मुलांना सुट्ट्या लागतायत तर आपण एक पिकनिक ठरवूया, त्याच्यामध्ये आपण सर्व महिला असणार आहोत. तर तिने थोडा वेळ विचार केला आणि म्हणाली की ना मला घरी विचारावं लागेल. तर त्यातली ना एक होती ना, ती थोडी डेअरिंगबाज असेल कदाचित, आपण मगाशी बोलल्याप्रमाणे ती त्या 20% महिलांमधली असेल. तर ती तिला सहज बोलून गेली की विचारतेस कशाला, डायरेक्ट सांग की घरात की मी चालले माझ्या मैत्रिणींबरोबर फिरायला. तर ती थोडा वेळ शांत बसली आणि म्हणाली नाही नाही, मला विचारावं लागेल ना. आणि खरं तर ते बरोबर आहे, विचारलंच पाहिजे. पण विचारलं पाहिजे ना, त्याशिवाय कसं कळणार बरं? पण सुनीता तशी नव्हती. ती रस्त्याने चालले चालले घरचा रस्ता धरला आणि रस्त्यामध्ये तिच्या एकच विचार की आज आपण घरी कसं सांगायचं, काय बोलायचं आणि आपल्याला घरचे जाऊ देतील का, स्पेशली तिचा नवरा जाऊ देईल का. आणि तिने ना दिवसभर तो विचार तसाच डोक्यात ठेवला, पण त्याचं उत्तर काही तिला मिळत नव्हतं, कारण की ती विचारतच नव्हती ना. आणि संध्याकाळची वेळ झाली. संध्याकाळी तिने नवऱ्याला जेवायला वाढलं आणि सहज ती बोलली की अहो, माझ्या मैत्रिणी फिरायला चालल्या तर मी जाऊ का? तर तिचा नवरा ना थोडा वेळ शांत बसला. शांत बसला आणि तिला म्हणाला, कोण कोण जात आहे, कुठे जाणार आहात, किती जणी आहात, बजेट काय आहे, सगळंच विचारलं. ती बोलली की मी एवढं काय विचारलं नाही, फक्त मला त्यांनी विचारलं आणि पहिलं विचारते तुम्हाला की मी जाऊ का, त्याच्यानंतर मी पुढचं विचारेन. तर क्षणभर ते थांबले आणि त्यांनी तिला जा असं म्हटलं. जा असं म्हटल्यावर सुनीता एक मिनटं शांत बसली. शांत बसली आणि तिने हे विचार केला, अरे बापरे, हे मला जा बोलले. त्यावर सुनीता खुश पण तेवढीच होती आणि नक्की जा बोललेत की नाही हे आश्चर्य पण तिच्या मनात होतं. त्यामुळे काय झालं माहिती आहे, तिच्या मनात एक विचार यायला लागला की अरे, त्या दिवशी ना मला त्या दुकानात एक साडी पण आवडली होती, एक ती साडी घेण्यापेक्षा मी ती साडी घेऊ का असं जर त्यांना विचारलं असतं ना तर ते कदाचित मला हो म्हणाले असते आणि मी वेडी त्यांना विचारलंच नाही. मग तिच्या लक्षात आलं की नाही, आपण ना आता हळूहळू ह्यांना विचारायला सुरुवात करूया. विचारणं म्हणजे काय हो, आपण कुठलीही जबरदस्ती न करता फक्त आपलं मत मांडणं आणि ते योग्य गोष्टींवर मांडणं, याची पण काळजी प्रत्येकीने घेतली पाहिजे की आपली ऐपत काय आहे, आपण कुठल्या कुटुंबाला बिलॉंग करतो, ह्या गोष्टी त्या महिलेने लक्षात घेतल्या पाहिजेत. त्यामुळे तुम्हीही तसंच सुरुवात करा, तुमचं मत व्यक्त करायला शिकवा. जर तुमच्या मुली असतील तर त्यांना त्यांची मतं मांडायला शिकवा. कोणतीही जोर जबरदस्ती न करता आणि परिस्थितीची जाणीव ठेवूनच हे करा. गोष्टीचा मोटिव्ह तुमच्या लक्षात आलाच असेल. आशा करते की तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल. गोष्ट आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.